तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Lalit Chavan. आणि थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला माहिती पडला असेलच तर मी कुठं जातो आहे. तर मी जातो आहे कोल्हापूरला. कोल्हापूरला मी जातो यासाठी पन्हाळागड आणि विशालगड पाहणार आहे. तर चला तर मग माझ्याबरोबर हा माझा प्रवास सुरू करूया. आणि तुम्ही पाहू शकता मस्त धुकं पडलं आहे, थोडं थंडी पण आहे. खालती गाव पाहू शकता मित्रांनो. तर पूर्ण रस्त्यावरती ना मित्रांनो मराठा मोर्चाच्या गाड्या पाहू शकतात. आणि आपण आहे ना आता खंडाळा गावामध्ये आहोत आणि मस्त आता ना घाट सेक्शन चालू होणार आहे. तर बघू शकता मित्रांनो मस्त वातावरण आहे, थंडी आहे आणि जस्ट आता आपण आहे ना लोणावळ्याला पोचणार आहोत. तर आपण आता हायवेला आहोत. तुम्ही पाहू शकता सूर्य उगवलेला आहे आणि सूर्याची जी एनर्जी आहे ना त्यातनं एक मस्त असा पॉझिटिव्ह वाईब्स येतोय मित्रांनो.
A few moments later.
हा तर आपण आता ब्रेक घेतलेला आहे. पाच वाजता मी जर्नी स्टार्ट केली होती. पाचच्या नंतर नऊ वाजता मी होल्ड घेणार होतो दरबार मिसळ, जिथे लास्ट टाईम आपण थांबलो होतो ना तिथे ब्रेक घेणार होतो. पण ते मे बी आज जरा बंद होतं शॉप. तर तिथे एक विशाल food मॉल आहे पुढे जरा, तर तिथे ब्रेक घेतलेला आहे. आणि तिथे एक आपण डबल वडा उसळ आणि पाव घेतलेला आहे आणि आपली bike तिथे आपण पार्क केलेली आहे. खूप थंडी आहे मित्रांनो, खूप थंडी आहे. जवळजवळ एक तास माझा पुण्यामध्ये गेला, पुण्यातनं बाहेर पडायला, कारण की आज तिथे रॅली अस रॅलीचे जे पब्लिक आहे ना ते मुंबईत जात आहे मराठा रॅलीचं, तर त्याच्यामुळे थोडं ट्रॅफिक होतं. तर बघूया, आतापर्यंतचा प्रवास मस्त होता हा. आपण आपला जो बटाटा वडा उसळ आहे टेस्ट करूया. गरम गरम आहे, ठीक आहे. सांबार इडलीवालाच आहे.
बेस्ट आहे, म्हणजे ब्रेकफास्टची टेस्ट पण चांगली होती. आपल्या भावाची गाडी आत्तापर्यंत आपल्याला मस्त साथ दिलेला आहे. पिकअप जबरदस्त या गाडीचा. तर आपण जिथे थांबलो ना, हे विशाल प्युअर व्हेज करून एक hotel आहे, जिथे थांबलेलो आहे. एक दहा पंधरा मिनटं झाली आपल्याला थांबून, एक दोन चार मिनटं अजून रेस्ट करूया ना, आपण आपला पुढचा प्रवास आहे ना चालू करूया. तर आपल्या प्रवासातला पहिलाच हा बोगदा, कात्रज बोगदा. तर मस्त वाटलं नाश्ता करून, पूर्ण पोट भरून नाश्ता केलेला आहे. तर हा बोगदा आहे ना मित्रांनो, तुम्ही एन्जॉय करा. तर तुम्ही पाहू शकता रस्ता मोकळा आहे, राईड करायला खूप मजा येते मला आणि आतापर्यंतचा आपला प्रवास खूप चांगला झाला आहे मित्रांनो. तर satara हायवेला आपण आहोत. माझ्या डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता आता मस्त अशी नदी आहे आणि आतापर्यंत मस्त आपण प्रवास केलेला आहे. आणि आता आपल्या प्रवासातला पहिला घाट जो आहे satara कराडमध्ये, खूप मस्त घाट आहे, खूप चांगला घाट आहे. तर वळणवळण आहे, समोर sahyadri च्या रांगा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो तुम्ही माझ्या उजव्या हाताला पाहू शकता साईबाबाची उंच अशी मूर्ती आणि या मूर्तीच्या खालती ना मित्रांनो hotel आहे. लास्ट टाइम या रस्त्यावर जेव्हा मी होतो ना तेव्हा पाहिलं होतं. तर बघा मस्त अशी मूर्ती आणि रस्ता तुम्ही पाहू शकता, खूप मस्त असा रस्ता आहे हा कराड satara. मी मस्त एन्जॉय करतोय. आणि ना आपण ना मित्रांनो फ्युएल अप करूया. दिवसभरातला तिसरा फ्युएल अप आपण घेणार आहोत आणि लवकरच आहे ना मित्रांनो आपण कराडला पोहोचणार आहोत.
गाडीने ना आपल्याला मस्त ॲव्हरेज दिलेला आहे मित्रांनो, आतापर्यंत एक सदतीस अडतीसचा ॲव्हरेज आपल्याला भेटला आहे. तर फटाफट फ्युल अप करून पुढचा प्रवास चालू करूया.
तर कराडला पोचलोय मित्रांनो आपण आणि बघू शकता I love कराडचा बोर्ड आणि हा कराडचा हायवे. त्याला पुढे काम चालू आहे मित्रांनो. आता आहे ना मित्रांनो जवळजवळ एक एक सव्वा एक झालेला आहे आणि आपलं इथून डेस्टिनेशन जे आहे ते अजून दोन तासावरती आहे.
आणि गुगल ताईने आपल्याला एका शॉर्टकट गावातून दाखवलेला आहे. सो फार रस्ता खूप चांगला आहे, कुठे खड्डे बिड्डे नाही आहेत. आणि लवकरच आपण पन्हाळगडला पोचणार आहोत. तुम्ही पाहू शकता समोर पन्हाळगड दिसतो आणि एक बुरुज मला दिसलेला आहे मित्रांनो. तर चला तर मग फटाफट किल्ले पन्हाळगडावरती मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तुम्ही माझ्या आता उजव्या हाताला बघू शकता मस्त असा हा घाट सेक्शन आणि खालती पन्हाळा गाव आणि डाव्या हाताला मस्त किल्ले पन्हाळगड लिहिलेला मस्त बोर्ड. याचाच अर्थ आपण आता किल्ल्यावरती आहोत. तर चल मग बघूया आपल्याला काय काय आज दिवसभरात इथे बघता येईल. आणि मित्रांनो मी एक विचारलं होतं तर या किल्ल्यावरती आहे ना सर्व जे पॉईंट्स आहेत ना तिथे गाडी जाते. माझ्या उजव्या हाताला मस्त बाजीप्रभू देशपांडेंची मूर्ती.
A few moments later.
तर किल्ल्याजवळ आलेलो आहे आपण. ॲक्च्युली किल्ल्याच्या आतमध्येच आहोत आपण आणि आपली bike जी आहे ना प्रत्येक पॉईंटला जाते. तर बघूया आपण किती पॉईंट कवर करू शकतो. आता आपण जिथे आलो आहे ना, माझ्या पाठीमागे धान्य कोठार आहे आणि तिथेच घरगुती असं जेवण भेटतं आहे. तर मस्तपैकी आपण आहे ना वांगं पिठल्याची प्लेट घेतलेली आहे आणि ते या आजी बघा मस्त भाकरी भाजतायत. फटाफट आपलं लंच करूया आणि ॲटलिस्ट जितके मॅक्सिमम पॉईंट होत आहे करता येतील आपल्याला तितके करायचे. आपलं डिश आलेली आहे. ह्याच्यात झुणका आहे, वांग्याचं भरीत आहे, डाळ आहे, लोणचं, दही आहे घरचं, खरडा आहे, कांदा आणि इथे भाकरी. टेस्ट करतो. बऱ्यापैकी टेस्ट आहे चांगली. हे प्लेट संपवतो फटाफट आणि पटकन आपण आपल्या किल्ल्याच्या दर्शनाला जायचं आहे. <clears throat> मस्तपैकी आपलं पोट भरून जेवण झालेलं आहे. तुम्हाला दाखवेन मी या धान्य कोठाराच्या बाजूलाच त्या आजींचं आहे शॉप जेवणाचं. तर आपण ॲक्च्युली गडामध्येच आहोत आणि आता आहे ना आपण धान्य कोठारा आहे ना ते बघायला जातोय. हा धान्य कोठारा आहे.
अ, खूप मजा आली ही राईड करताना. वाटलंच नाही मी जवळजवळ फोर हंड्रेड किलोमीटरची राईड केलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त एक ब्रेक घेतले होता आपण फक्त. So minimum two fifty kilometres आपण वन शॉटमध्ये आलेलो आहे.
तर त्या काळचा पन्हाळा गडवरचा हा धान्य कोठारा, हा दर तर हा आहे धान्य कोठारा. किती विजिबिलिटी आहे माहिती नाही, बट खूप मोठा आहे. सो पूर्ण गडावरती त्या टायमाला मे बी इथूनच सगळा जो धान्याचा जो पुरवठा आहे तो या इथूनच होत असावा. एवढा मोठा धान्य कोठारा आहे. सो एक दोन तीन दरवाजे, वरती जे होल आहेत ते हवा पास होण्यासाठी आहेत. बघा ना, त्या काळची महाराजांची विचार करण्याची शक्ती बघा ना, एवढं मोठं गड ॲक्च्युली खूप मोठा आहे, तर त्यावरती हा मोठा धान्य कोठारा एवढा लागणारच. बघा, एक दोन तीन चार पाच छे सात, सात पिलर आहेत. सात पिलरवरती हा बांधलेला धान्य कोठारा. तर धान्य कोठाऱ्याला दोन्ही साईडनी स्टेअरकेस आहेत. ह्या इथे दिसत आहेत त्या, हा इथे एक आहे, तीन आहेत. सो हा एक आहे, हा एक आहे आणि तिकडे एक आहे. तीन धान्य कोठारा. सो बांधकाम पण बघा ना अजून टिकलेलं आहे, इतके वर्षानुवर्षाचं बांधकाम महाराजांच्या काळातलं. हा पण एक आहे धान्य कोठारा. हा खूप खूप मोठा आहे. याला पिलर नाही आहेत, बट मैरपी केलेली आहे, मैरपीचा आधार दिलेला आहे. तर ह्याला पण एक दोन दोन दरवाजे आहेत. एकदा वरती जाऊन बघूया, इथे नाही तर तिथे कुठे जायला भेटते. आणि वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर या पायऱ्या वरती जाऊया. त्या काळची पण बांधणी कशी आहे बघा, स्लोप दिलेला आहे, जे पावसाचं पाणी जरी आलं तरी पाणी इथे न थांबणार नाही, तर पाणी डायरेक्ट खालून
निघून जाईल. हा मे बी धान्य कोठाराचा एंट्रन्स असावा. अ, बघा ना, डिझाईन बघा काय मस्त आहे कोरलेली या धान्य कोठाराला. एंट्री आहे पण इथे एंट्री ब्लॉक केलेली आहे, तर वरती चढू शकत नाही. रायडिंग गिअर्स आहेत खूप सारे, तिकडनं स्टेअरकेस आहेत वरती जायला, बट गिअर्स घातल्यामुळे मला वरती चढता येणार नाही. वरती मस्त नजारा येईल. तर असं आहे, तीन धान्य कोठारे आहेत. हा मोठा आहे बऱ्यापैकी आणि हे जे दोन आहेत ते मीडियम आहेत. इथे ना अ, पाणी जायला म्हणजे पावसाचं पाणी सम वरती साठू नये म्हणून आहे ना पन्हाळी काढल्यात बघा ना. आता इथे मी तुम्हाला झूम करून दाखवेन, पण जिथे माझा बोट आहे ना तिथे पन्हाळी काढलेल्या आहेत. म्हणजे विचारसरणी किती त्या टायमाला पण मोठी होती की बांधकाम कसं झालं पाहिजे, म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम नाही झाला, हवा पाणी या सगळ्यांपासून संरक्षण झालं पाहिजे अशी विचारसरणी त्या टायमाला होती. धान्य कोठाराच्या बाजूलाच मस्त आमराई आहे आणि आमराईतून एक रस्ता जातोय. मे बी तिकडे बुरुज असावा एक, बघूया आपण तिथे काय आहे. पण राईड केली ना मित्रांनो तीनशे ऐंशी किलोमीटरची, तर इथं येऊन तो पूर्ण थकवा आपला निघून गेलेला आहे. तर हे जी तुम्ही लांबना पाहिलं होते ना, किल्ल्याची संरक्षक भिंतच आहे आणि हे बाजीप्रभूंचा इथे पुतळा आहे. ते इथून आपल्याला खालती पण जायचं, दरवाजे पाहिला तीन दरवाजे, आणि या साईडला पण जायचं आहे. धान्य कोठाऱ्याच्या एक शंभर मीटरच्या अंतरावरतीच राजवाडा आहे. तर हा राजवाडा आहे इथे, पण राजवाड्याच्या बाहेर तोफा ठेवलेल्या आहेत बघा, पाच तोफा ठेवलेल्या आहेत मित्रांनो. तर राजवाडा बघूया. आणि इथे एक मंदिर दिसते छोटंसं, पण मंदिर बंद आहे. जवळून बघूया आपण जाताना. राजवाडा आहे, पण ह्याला स्कूल बनवलेलं आहे मे बी. आतमध्ये आतमध्ये शाळा चालू आहे. तर इथे ह्या राजवाड्याचा थोडीशी माहिती दिलेली आहे. समोर जे देऊळ दिसतंय ना ते छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. मंदिर आता बंद आहे, टाळा लावलेलं आहे, म्हणजे दुपार झाली आहे त्याच्यामुळे बंद असेल. बट इथे ना किल्ल्याचा त्या काळचा काही कोरीव पडीक भाग इथं आहे, सो तुम्ही बघू शकता हा किल्ल्याचा काही पडीक भाग आहे. तर आपण आहे ना आता डायरेक्ट सज्जा कोटीच्या बुरुजाजवळ आलेलो आहोत आणि इथून तुम्हाला इकडचं सीन दाखवतो. जबरदस्त जबरदस्त सीन आहे मित्रांनो, बघा पूर्ण भारी नजारा इकडनं दिसतो. पूर्ण पूर्ण कोल्हापूरचं दर्शन इकडनं होतंय. ही पूर्ण तटरक्षक भिंतच आहे. हा मोठा बुरुज आहे, याच्या खालती पण एक बुरुज आहे, हा इथे एक बुरुज आहे. तर सज्जा कोटी त्या साईडला आहे, आपण तिकडे जाणार आहोत.
एक इथे मला सांगावंसं वाटतं, मी एकटाच इथे राईड करत आलो आहे. थोडं सामान कॅरी करायला होत नाही आहे, बट जे दुकानदार आहेत, शॉप्सवाले आहेत ना, खूप सपोर्टिव्ह आहेत. बिंदास्त आपल्याला ते बोलतात की ठेवून जा, काय घाबरायचं घाबरायचं कारण पण नाही. सो एकटे जरी तुम्ही राईड करताय तर सामान असं विचारून बोलून तुम्ही दुकानामध्ये ठेवू शकता. तर बुरुज तुम्हाला मी बाहेरून दाखवतो. हा मोठा बुरुज सेम बघा, पन्हाळे आणि झेंडा अडकवायला इथे कसं केलेलं आहे मस्त हा बुरुज. तर सज्जा कोटीजवळ आलेलो आहे आपण. आता इथे काय केलेलं आहे, वरती जाऊ नये म्हणून स्टेअरकेस अर्धेच ठेवलेले आहेत. सज्जा कोटी तुम्हाला खालतून बघायला मस्त वाटेल, इथून काही दाखवता येणार नाही मला, बट ही अशी सज्जा कोटी आहे. तर कोटीचा हा बॅक एंट्रन्स आहे आणि मस्त अशी इथे कलाशैली तुम्ही पाहू शकता जी बुरुजाला केलेली आहे, मस्त अशी डिझाईन. तर आत आतमध्ये जाऊया, आतमधली अशी बाजू. या सदर कोठीमध्ये तुम्हाला उर्दू भाषेमध्ये इथे लिहिलेलं दिसतंय, तर काय आहे I don't know, but लिहिलेलं आहे. आणि या कोठीतून तुम्हाला समोरचं कोल्हापूर दिसतं. तर फर्स्ट फ्लोअर आहे हा या सदर कोठीचा. उत्कृष्ट अशी इथे डिझाईन कोरीवकाम केलेलं आहे या कोठीच्या मंडपाला.
कोणी वाकू नये म्हणून इथे सेफ्टी. इथून पण वरती जाता येतं, बट लॉक केलेलं आहे फॉर सेफ्टी पर्पज. तर असा आहे हा सदर कोठी. फटाफट आपण जाऊया, नेक्स्ट पॉईंट बघूया, कारण की आपल्याला विशालगडाच्या इकडे पण जायचं आहे. तर फटाफट आपला आता थर्ड पॉईंट बघूया. दोन पॉईंट आपण पाहिले, एक धान्य कोठार आणि आता ही सदर कोठी.
इथे अजून एक एक बुरुज आहे. हा सदर कोठी बघितल्यानंतर थोडंसं मागच्या साईडला आहे ना एक बुरुज दिसतो. हा ही तटरक्षक भिंत किल्ल्याची. ॲक्च्युली किल्ला खूप मोठा आहे, एका दिवसात पूर्ण होणार नाही, तर काही काही नेमके नेमके पॉईंटच मी बघतोय.
तर असा हा बुरुज, वरती पण जायला आहे का रस्ता? आहे. सो बघा, तर मी असा दिसतोय साधारणपणे. आणि एक दोन पॉईंट पाहू पाहूया अजून एक, म्हणजे तीन दरवाजे आणि अजून एक उद्यान आहे, बघूया तिकडे जाऊया. आणि आपला जो पुढचा प्रवास आहे विशालगडाचा तो करूया. तर किल्ल्याचा हा माझा चौथा पॉईंट आहे, तीन दरवाजे. तर इथे आपण जाऊया, बघूया इथे एक्झॅक्टली काय आहे. हो, थोडं स्लीप पायऱ्या आहेत, स्ट्रेट पायऱ्या आहेत आणि बघू शकता तुम्ही किती डीप पायऱ्या आहेत. पायऱ्यांची उंची भरपूर आहे. असा आहे साधारणपणे तीन दरवाजेचा हा आतील भाग आहे. इथे खालती आहे पण माझे विहीर आहे, ही विहीर पाणी आहे. तर आतमध्ये अंधार दिसणार नाही, जस्टिफाय होणार नाही, बट हे असं आहे साधारणपणे. तर इथे खाली पाण्याची विहीर आहे, सो पाण्याला विहिरीला उतरण्याच्या पायऱ्या आहे. तर परत वरती जाऊया. तर मी फर्स्ट फ्लोअर आलो आहे, जी विहीर आहे त्या विहिरीच्या फर्स्ट फ्लोअरला आहे मी. इथे मे बी ओपन असणार, ते क्लोज केलं. जसं खालती चबुतर आहे तिथे वरती पण चबुतर आहे. हा ही बाहेरील बाजू जिथून आपण आलो. तर असा आहे तीन दरवाजा. सो इथे जी कलाकुसर आहे ना ती बघा ना, काय मस्त रेखीव अशी सुबक अशी डिझाईन केलेली आहे त्या काळी. आणि मयुरपी जात परत इथे एंट्री रिस्ट्रिक्ट केलेली आहे. तटरक्षक भिंत ही. तिथे एक बुरुज आणि एक महाल दिसतो. सो तिथे जाता येतं का बघूया आपल्याला.
आपण मगाशी त्या बुरुजावरती होतो आणि तिथेच खालती विहीर होती. हा हा एंट्रन्स आहे किल्ल्याचा, एका बुरुजाचा, तीन दरवाजाचा तुम्हाला मी दाखवतो. तर पहिले पहिले चार दरवाजे होते, म्हणजे जिथून आपण एंटर केलं होतं ना तिथे एक दरवाजे होते, बट शासनाने ते डिमॉलिश केले आणि एकच दरवाजा ठेवलेला आहे. तर आपण या दरवाजातनं एंटर करूया. इथे एक कमळ मस्त आणि डिझाईन बघा मित्रांनो, खूप छान. बाबा मस्त असं नकाशी काम, मयुरपी पिलर्स बघा, पिलर्सची बांधणी बघा, पिलर्सवरची डिझाईन बघा मित्रांनो. म्हणजे एक एक अशी डिझाईन नाही की ती आकार कमी जास्त असेल, सगळ्यांचा सम आकार. नक्काशी काम पण जबरदस्त केलेलं आहे. ही विहीर आहे, मे बी विहीर आहे, स्वच्छ आहे बघा पाणी किती ब्ल्यू वॉटर आहे. तर अशा इथे एक विहिरी आहे. हा एक गेट, वरती सिंह, मध्ये गणपती तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडला सिंह आहेत, हत्ती आणि गणेशाची मूर्ती, मयुरपी अशी डिझाईन आणि कलाकुसर बघा मित्रांनो, नकाशी काम बघा, ही डिझाईन बघा, मस्त अशी डिझाईन किल्ल्याच्या दरवाजाला. तर आपण इथे चार ते पाच पॉईंट आपण कव्हर केलेले आहेत. आता आपण एक काम करूया, आपण आता विशालगडाच्या दिशेने जाऊया, कारण की अंधार पण होणार आहे. तर मी तुम्हाला आता डायरेक्ट आपल्या एस जे कॅम्पवरतीच भेटतो. आपण आता बाहेर पडतोय या दरवाजातून आणि इथे पण बघा ना, मस्त असा सुबक अशी नक्षीकाम आणि बांधकाम पण शिशातलं केलेलं आहे. तर काही आपल्याला सबस्क्रायबर आहेत, हे सबस्क्राईब करतील आपले चॅनल. तर <laughs> व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा. तर असा एंट्रन्स आहे हा.
आणि आपण आपला विशालगडाकडचा प्रवास चालू केलेला आहे मित्रांनो. पाच वाजलेले आहेत आणि आपल्याला लवकरात लवकर पोचायचं आहे. तर तुम्ही हे पाहू शकता, जो हा पन्हाळागड आहे तिथे ऑलमोस्ट सगळं घरं खूप आहेत, हॉटेल्स आहेत आणि आपला जो डेस्टिनेशन आहे अजून एक तीन तासावरती दाखवत आहे. तर आपल्याला फटाफट पोचायचं आहे विशालगडाकडे. माझ्या डाव्या हाताला बाजीप्रभूंची मूर्ती आणि टाटा बाय बाय.
आणि मावळत्या सूर्याला टाटा बाय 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 करून आपण पन्हाळगड सोडलेला आहे.
रस्ता बघा कसा आहे मित्रांनो, दोन डंग डोंगरांच्या मधून घाट सेक्शन आहे. एकदा विचार आपल्याला जायचंय तिथे, या काकांना आपण बरोबर रस्त्यावर आहे का? दादा, विशालगड इकडनं हाच रस्ता आहे का? विशालगडचा एरिया किती किलोमीटर आहे इथून? तर इथे बघा नागमोडी वळण आहे पूर्ण. संध्याकाळचं इथे travel करणं मे बी थोडं रिस्की झालं असतं, कारण की कोणच नाही आहे. म्हणजे आत्ता एक गाडी दिसली मला. मस्त असा सिनारिओ, सूर्य मावळताना.
One hour later.
चंद्र बघा मित्रांनो किती मस्त दिसतोय. आणि फायनली आपण हायवेला आलेलो मित्रांनो. आणि थोडं प्लॅनमध्ये पण चेंजेस आहेत. तर मी विशालगडाकडं न जाता मलकापूर इथे थांबतोय, कारण की विशालगडाजवळ काही राहण्याची सोय नाही उत्तम अशी. तर मलकापूरला जातोय. तर माझ्याबरोबर आता चला आपण मलकापूरला.
One hour later.
प्लॅनमध्ये चेंजेस झाले. मलकापूरला आलो आहे मी. विशालगड आपण उद्या सकाळी करणार आहे, कारण की ऑलरेडी जो रस्ता होता ना तो रिस्की होता. मी ऑलरेडी तीस किलोमीटरची राईड मारली ना, तो पूर्ण रस्ता पूर्ण रस्ता खराब होता, रस्त्याचं काम चालू होतं. तो क्रॉस करून विशालगड जिथे एक पॉईंट होता, नाका होता, तिथे मी थांबलो, थोडासा स्नॅक्स केला. तर तिथे मला एकाने सजेस्ट केलं तिकडे न जाता तुम्ही मलकापूरमध्ये स्टे करा. आणि मलकापूरमध्ये कारण की खाण्याची आणि राहण्याची सोय आहे बऱ्यापैकी. तर एका ठिकाणी मी आता hotel घेतले आहे, त्याने त्यांनी मला हे सजेस्ट केलेलं आहे, हे hotel नक्षत्र. तर बघूया याची टेस्ट कशी आहे. तर या हॉटेलचं ॲम्बियन असं आहे, साधं आणि सिम्पल. तर बघूया इथे स्पेशल काय आहे, तर ऑर्डर बघूया. तर आपण चिकन स्पेशल थाली ऑर्डर केलेली आहे, बघूया आता यामध्ये काय काय येतं आहे. तर डे वनचा ब्लॉग आहे ना, मी जेवण झालं तर संपवणार आहे, म्हणजे डे टूचा आपला वेगळा एक ब्लॉग येणार आहे. आपली स्पेशल चिकन थाली आलेली आहे. ह्याच्यात चिकन फ्राय आहे, चिकन मसाला आहे आणि हे ग्रेव्ही आयटम आहे, तांबडा पांढरा दिला आहे आणि थोडी सोलकढी दिलेली आहे आणि कांदा लिंबू. आणि आपण रोटी नाही घेतलेली आहे, आपण चपाती घेतलेली आहे. टेस्ट करतो एक मी. आणि जबरदस्त. थोडं तांबडा रस्सा मस्त. Let me try पांढरा, मस्त. पटापट आता हे जेवण संपवतो आणि तुम्हाला डायरेक्ट आपल्या रूमवरतीच भेटतो. ऑल ऑलमोस्ट ताट फिनिश केलं आहे मी. आणि इथे पण स्पेशल थालीबरोबर तुम्हाला असा एक मसाला राईस भेटतो, वरती जवळा फ्राय करून दिलेला आहे. तर सेम कोल्हापूरमध्ये आपण एका हॉटेलमध्ये जेवलो होतो लास्ट मंथमध्ये, सेम तसंच आहे. तर हे कार्ड आहे hotel नक्षत्राचं, ह्याच्यात नंबर आहे, स्क्रीनशॉट पण मी घेईलच आणि डिस्क्रिप्शनमध्ये टाकेलच. यांचं hotel आहे, म्हणजे टेस्ट एक नंबर आहे. मी चिकन स्पेशल घेतलं होतं, तो तांबडा रस्सा पांढरा रस्सा पण एक नंबर होता. हे एक्झॅक्टली हा road road कुठला सांगा ना, म्हणजे मग
हा मलकापूर, मलकापूर येणार हा.
मलकापूर. तर मलकापूर रोडला तुम्ही कधी travel कराल तर ह्या नक्षत्र हॉटेलमध्ये लंच, डिनर, ब्रेकफास्ट काही करा, एक नंबर आहे. मस्तपैकी जेवून आल्याच्यानंतर दहा ते पंधरा मिनटं वॉक केली आणि रूमवरती आलो आहे. तर रूमवरती आलो तर मी हा व्हिडिओ ना इथेच एंड करणार आहे मित्रांनो. डे वन इथेच आपला एंड होतो आहे. होपसो तुम्हाला मी केलेला जो ठाणे टू पन्हाळगडचा प्रवास आणि मी दाखवलेला पन्हाळगड तुम्हाला आवडेल. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मग भेटतो तुम्हाला डे टूमध्ये विशालगड या व्हिडिओमध्ये. तुर्तास निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.